नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
विट्यातील जीवनविद्या कोचिंग क्लासेसने 100% निकालाची 18 वर्षांची अखंडित परंपरा कायम सुरू ठेवली आहे. नुकत्याच जाहीर झालेल्या दहावीच्या बोर्ड परीक्षेच्या निकालात जीवनविद्या कोचिंग क्लासेसच्या अनेक विद्यार्थ्यांनी भरघोस यश मिळवले आहे. गणित या विषयात 100पैकी 100 गुण मिळवून अन्सार मुल्ला गणित विषयात पहिला आला आहे. त्याला 96% मार्क्स मिळाले. तर मानसी देवकाते हिने विज्ञान विषयात 98% मार्क्स मिळवले आहेत. या क्लासमध्ये सुयश केळसकर या विद्यार्थ्यांनी 97.80% मार्क मिळवून प्रथम क्रमांक मिळवला आहे. तेजश्री महेश जरणकर या विद्यार्थिनीने 97.20% गुण प्राप्त करून द्वितीय क्रमांक मिळवला आहे. प्रणिती कदम हिने 96.40% गुण प्राप्त करून तृतीय क्रमांक मिळवला आहे. तर मानसी देवकाते व अथर्व मुतालिक या दोघांनी 96.20% गुण मिळवले आहेत. या क्लासेसमध्ये 95%पेक्षा जास्त गुण मिळवणारे एकूण 8 विद्यार्थी, तर 90%पेक्षा जास्त गुण मिळवणारे सुमारे 35 विद्यार्थी आहेत. विद्यार्थ्यांना गणित विषयाचे मार्गदर्शन रोहिदास शिंदे यांनी केले. विज्ञान विषयाचे मार्गदर्शन दीक्षा चोथे यांनी केले. तर सेमी इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांना इंग्लिश विषयाचे मार्गदर्शन पल्लवी बामणे पाटील यांनी केले. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. रमेश जाधव, 7 Star News, Vita.